नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू, स्वामींच्या कृपेने तुमचा असा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर आता 30 मार्च रविवारी आहे गुढीपाडवा, म्हणजे आपल्या मराठी नवीन वर्षाची या दिवशी सुरुवात होत असते. आणि या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करणारे काही उपाय केल्यामुळे त्याचा आपल्याला नक्की आपल्या जीवनामध्ये फायदा होत असतो, ज्यामुळे जीवनातल्या सगळ्या अडचणी, समस्या, दुःख जे आहे ते निघून जाण्यासाठी आपल्याला मदत होत असते. गुढीपाडवा हा सण नवचैतन्याच्या, सुख समृद्धीचे आणि ऐश्वर्याचे प्रतीक मानला जातो. गुढीपाडवा हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. आणि बघा, या दिवशी आपल्याला काही चांगल्या गोष्टी करायच्या आहे. घरामध्ये तुम्हाला काही अशा वस्तू तुम्हाला घरातून बाहेर काढायच्या आहे की जेणेकरून या वस्तू बाहेर काढल्यामुळे येणारं जे वर्ष आहे ते तुम्हाला आनंदाचं, सुख समृद्धीचं जाईल. कारण घरातल्या अशा काही वस्तू असतात की ज्यामध्ये नकारात्मकता साठवून ठेवण्याची क्षमता ही खूप जास्त प्रमाणात असते आणि त्यामुळे असं होतं की आपल्या घरावर संकट येतात. आपण खूप सेवा करतो, सगळं आपल्याला वाटणं चांगलं असतं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतात, पण आपल्याला कळत नाही की आपल्यावर सारखे संकट, दुःख का बरं येत असतात, सुखाचे दिवस आपल्याला का बघायला मिळत नाही. कारण या गोष्टी आहेत या आपल्याला पहिल्या घराच्या बाहेर काढायच्या आहे, जेणेकरून मग घरामध्ये आपल्याला आनंदाचे, सुखाचे दिवस येतीलच. आपल्याला माहीत आहे की प्रत्येक छोटा मोठा सण किंवा अमावस्या असू द्या, पौर्णिमा असू द्या, चतुर्थी असू द्या, त्यावेळेस आपल्याला आपलं घर स्वच्छ असणं तितकंच महत्त्वाचं असतं. कारण जिथे स्वच्छता असते तिथेच देवी देवतांचा, माता लक्ष्मीचा वास असतो. नाहीतर काय होतं, तुमचं देवघर असतं अगदी धूळखात पडलेलं असतं, सगळीकडं घरामध्ये धूळ असते. तुम्ही 2-2 तास पारायण करताय, सेवा करताय, त्याला काही अर्थ नाही आहे. तुमचं घर किती स्वच्छ आहे, घरामध्ये किती टापटीपणा, व्यवस्थितपणा आहे, ते पण तितकंच महत्त्वाचं आहे. कारण की स्वच्छतेच्याच ठिकाणी आहे ना माता लक्ष्मी असते, अस्वच्छतेच्या ठिकाणी अलक्ष्मीचा वास असतो. तर त्यामुळे गुढीपाडवा येण्याआधी तुम्हाला काही वस्तू ज्या आहेत तर त्या घरातून बाहेर काढायच्या आहेत. कारण बघा, मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगत असते, शुभ सणांच्या आधी तुमच्यासोबत ही माहिती मी शेअर करत असते, कारण या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आज आपण या संदर्भातच संपूर्ण माहिती बघणार आहोत, तर तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आपल्याला असं वाटतं की काही नसतं, पण बघा, काही अशा गोष्टी असतात आपल्या घरामध्ये, त्या वस्तूंपासून आपल्या जीवनावर चांगला किंवा वाईट परिणाम होत असतो आणि त्या गोष्टीची म्हणजे त्या वस्तूची एक अशी स्वतःची ऊर्जा असते. तर गुढीपाडवा येण्याआधी, नवीन वर्ष सुरू होण्याआधी तुम्हाला मी काही गोष्टी सांगते, त्या घरामध्ये असतील तर न विसरता तुम्हाला त्या बाहेर काढायच्या आहे, कारण या वस्तूमुळे त्याचा वाईट परिणाम आपल्याला भोगावा लागतो. आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं, गरिबी येते. कारण वास्तुशास्त्रानुसार आपल्याला आपल्या घरामध्ये कोणती गोष्ट कुठे ठेवायची असते हे जर आपण त्याचा चांगला अभ्यास जर केला तर नक्कीच आपल्या जीवनावर त्याचा चांगला परिणाम दिसून येत असतो. तर आपलं जर घर स्वच्छ जर असलं, पण जी काही सेवा करतो, पूजा करतो, तर त्याचा आपल्यावर चांगला फायदा होतो आणि आपली इच्छासुद्धा पूर्ण होते आणि आपल्याला चांगलं फळ भेटतं. ज्या घरामध्ये स्वच्छता असते त्या घरामध्ये लक्ष्मी अखंड वास करत असते, त्या घरामधून कधीही लक्ष्मी काढता पाया घेत नाही. आणि ज्या घरामध्ये अस्वच्छता असते, ज्या घरामध्ये खूप नकारात्मकता असते, खूप साऱ्या अशा गोष्टी असतात, तर तिथे ना त्या घरामध्ये कधीही लक्ष्मी राहणार नाही, तर त्या घरामध्ये फक्त अलक्ष्मी असते. तर आपल्याला माहिती की लक्ष्मीला काय प्रिय आहे, तर लक्ष्मीला स्वच्छता प्रिय आहे आणि ज्या घरामध्ये स्वच्छता असते त्या घरामध्ये लक्ष्मी टिकत असते, अखंड लक्ष्मी त्या घरामध्ये राहत असते. त्यामुळे आपण जेवढं आपलं घर स्वच्छ ठेवू तेवढं आपल्यासाठी सुद्धा चांगलं असतं, आपल्या आरोग्यासाठी सुद्धा चांगलं असतं. तर आपल्या घरामध्ये ना कधीतरी आपल्याला असं नकारात्मकता जाणवते, म्हणजे आपल्याला असं चांगलं वाटत नाही, आपल्याला काही काम करू वाटत नाही, सारखं सारखं म्हणजे दवाखाने चालू आहेत, हॉस्पिटलमध्ये सारखा पैसा जातोय किंवा घरात नुसती कटकट होते, भांडणं होतात, ते चिडचिड होते, म्हणजे नकारात्मकता तुमच्यात जास्त असते, म्हणजे वाईट विचार येतात सारखे, म्हणजे आपण असं सकारात्मकता विचार आपल्याला येत नाही आणि आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्याला असं सकारात्मकता ऊर्जा अशी काहीच जाणवत नाही. याचं कारण असं असतं ते म्हणजे तुमच्या घरामध्ये जास्त नकारात्मकता ऊर्जा आहे. तर नकारात्मकता ऊर्जा आहे ना कशामुळे येत असते, तर आपल्या घरामध्ये ना काही म्हणजे वस्तूंमधनंच आपल्या घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा ही होत असते, पण आपल्याला कळून येत नसतं. तर प्रत्येकाला आपल्याला असं वाटत असतं की आपलं घरसुद्धा स्वच्छ ठेवायचं आहे असं वाटतं, पण काही कारणास्तव आपल्याला काही शक्य होत नाही, म्हणजे जास्त काम करणं घरात शक्य होत नाही, आपण जॉब करतो किंवा लहान मुलं असतात, म्हणजे काही अशा बऱ्याच गोष्टी असतात आपल्या, तर आपण आळस करतो, कंटाळा करतो. तर आपण आपल्या घरामध्ये जर लक्ष दिलं नाही तर बघा काय होतं, आपलं आरोग्य हे बिघडतं, म्हणजे आपल्या घरातल्यांचं, आपल्या कुटुंबाचं म्हणजे आरोग्य हे खराब होतं, सारखं दवाखान्यात आपल्याला जावं लागतं. तर हे असं कारण असतं. तर अशा कोणत्या वस्तू आहेत तर त्या आधी आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. तर बघा सर्वात प्रथम किचन. तर किचनमध्ये आपली भांडी खूप असतात, चिरलेली भांडी असतात, तुटलेले चमचे असतात, डबे असतात प्लॅस्टिकचे भरपूर. तर जे काही असे असतात ना, चेमलेली भांडी वगैरे, तुटलेले चमचे, परत चेमलेले अशी ग्लास, वाट्या वगैरे, कप तुटलेले असतात बघा त्याचे दांडे. तर आपल्या घरामध्ये अशा भरपूर वस्तू असतात. तर आपल्या किचनमध्ये पोटमाळा असतो, पोटमाळ्यावर सुद्धा भांडी असतात जुनी, तर तीसुद्धा आपण तिथं लक्ष देत नसतो. तर वर्षानुवर्ष ती भांडी अशीच राहतात, तरी आपण लक्ष देत नाही. आणि आपण जरा बाहेर गेलो कुठे तर आपण लगेच नवीन आणतो, म्हणजे नवीन आणण्याची आपल्याला हौस असते, पण घरातलं आपण जुनं काही काढत नसतो.
तर सर्वात आधी तुम्हाला मी आता सांगितलं तशा वस्तू जर असतील तुमच्या घरामध्ये तर त्या तुम्हाला आधी बाहेर फेकून द्यायच्या आहेत. तर आपल्या घरामध्ये समजा एखादी व्यक्ती आली तर तिलासुद्धा आपल्या घरामध्ये असं चांगलं वाटलं पाहिजे, आपलं किचन हे चांगलं वाटलं पाहिजे, अशा पद्धतीने आपण किचन आपलं ठेवायचं असतं. तर आपल्या घरामध्ये किचनमध्ये जी भांडी चांगली असतील तीच आपल्याला ठेवायची आहे आणि अशी तुटलेली असतील तर आधी आपल्याला ती बाहेर काढायची आहे. लिमिटेडच ठेवायची आपण, पण व्यवस्थित सुंदर ठेवायची. तर आपल्या घरामध्ये आपल्या किचनमध्ये आपण काही वस्तू भांडी नवीन आणतो त्यावेळेस आपलं जे काही जुनं असतं तर ते सुद्धा आपण काढायचा प्रयत्न करायचा. तर त्याने काय होतं तर आपल्या घरामध्ये लक्ष्मीसुद्धा प्रसन्न राहते, लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये वास करते आणि अन्नपूर्णा मातासुद्धा आपल्या किचनमध्ये वास करत असते, असं असतं. त्यामुळे आपल्याला अशा काही गोष्टी असतील तर सर्वात आधी तुम्ही ते काढून टाका. तर आपण प्रत्येकजण सेवा पूजा करत असतो, उपासना करत असतो, तर त्या सेवेचं आपल्याला थोडं तरी फळ भेटावं असं तुम्हाला जर वाटत असेल तर सर्वात आधी तुम्हाला तुमच्या घरामध्ये किचनमध्ये लक्ष द्यायचं आहे. आपलं पहिलं झालं किचन, आता दुसरं आहे म्हणजे देवघर. तर आपल्या देवघरामध्ये बघा काही मूर्ती खंडित झालेल्या असतात, म्हणजे काही फोटो असतात किंवा मूर्ती असते तुटलेली असते, तर खंडित झालेल्या मूर्त्या पूजू नये आपल्या देवघरामध्ये असं म्हटलं जातं. आणि तुमच्या देवघरामध्ये जर एखादा फोटो असेल तुटलेला वगैरे नाही का, असं तडा गेलेला असेल तर तुम्ही तो तसंच ठेवलेला आहे, म्हणजे खंडित झालेल्या ज्या काही वस्तू असतात मूर्ती किंवा फोटो, तर अशा गोष्टी असतील तुमच्या देवघरामध्ये तर सर्वात आधी तुम्हाला ते काढून टाकायचे आहेत. काय होतं हे सगळ्यात वाईट असतं, आपल्याला बऱ्याच संकटांना सामोरं जावं लागतं अशा गोष्टींमुळे. तर देवघरामध्ये नको असलेल्या वस्तू असतील, खंडित झालेल्या मूर्ती, फोटो, तर अशा काढायच्या आहेत आणि तुम्हाला काय करायचं आहे तर पाण्यामध्ये तुम्हाला प्रभावित करून द्यायचे आहेत. त्यानंतर आता तिसरं असं आहे ते म्हणजे कपडे. तर बघा आपल्याला कपडे घेण्याची खूप हौस असते, आपल्याला जे कपडे येत नाही ते सुद्धा आपण ठेवत असतो. तर आपण नवीन कपडे आणतो पण जुनी आपल्याला जी येत नाही ती सुद्धा आपण घरामध्ये तशीच ठेवत असतो. तर तुमच्या घरामध्ये अशी फाटलेली कपडे असतील किंवा अशी तुम्हाला येतच नाही आहे ती सुद्धा कपडे असतील तर सर्वात आधी तुम्हाला ती बाहेर काढायची आहे. कारण आपल्या घरामध्ये जर जुने कपडे असतील तर त्या कपड्यांमुळे सुद्धा आहे ना नकारात्मकता ऊर्जा ही निर्माण होते, त्याच्याने सुद्धा आपलं आरोग्य चांगलं राहत नाही. आणि आता त्याच्यानंतर आहे ती म्हणजे चप्पल. तर बघा चप्पल ही सगळ्यात नकारात्मकता वस्तू असते, तर ही चांगली नसते. आपण कधी कोणाची चप्पलसुद्धा घालायची नसते, हे सगळ्यात वाईट असतं. कारण काय होतं, एखाद्याची साडेसाती जर असेल तर आपण त्या व्यक्तीची चप्पल घातली तर त्याची साडेसाती आपल्या मागे येते, हे याचं कारण असतं. तर आपण कधी कोणाला चप्पल द्यायची नसते आणि आपण एखाद्याची चप्पल घालायची नसते, हे याचं कारण असतं. कारण चप्पल ही सगळ्यात नकारात्मकता असते आणि तुमच्या घरामध्ये चप्पल तुम्हाला ज्या चांगल्या आहेत त्याच ठेवायच्या आहेत. काय होतं कधी कधी सँडल तुटलेले असतात तरी आपण ठेवतो, चप्पल ठेवतो, शूज आपल्याला येत नाही तरी आपण तसंच ठेवतो. आपण नवीन आणतो पण जुना आपण काही काढत नाही. त्यामुळे सर्वात आधी तुम्हाला तुमच्या घरामध्ये चप्पलसुद्धा सगळे व्यवस्थित चांगल्या ठेवायच्या आहेत.
आणि जर तुम्हाला येत नसेल किंवा असे तुटलेले असतील तर सर्वात आधी तुम्हाला ते बाहेर फेकून द्यायचे आहेत. आणि मुख्य दरवाजासुद्धा आपल्याला सुशोभित ठेवायचा आहे, स्वच्छ ठेवायचा आहे. बघा, आठवड्यातून एक दिवस तुम्ही असं वार ठरवा आणि तुमचा मुख्य दरवाजा तुम्ही स्वच्छ करत जावा. काय होतं, सारखी आपल्या घरामध्ये सुद्धा धूळ येत असते आणि आपल्या जर दरवाज्यावर, मुख्य दरवाज्यावर जर धूळ असेल, नकारात्मकता असेल तर आपल्या घरामध्ये लक्ष्मीसुद्धा प्रवेश करत नाही. आणि तुमच्या घरामध्ये समजा असे काचेच्या वस्तू असेल तुटलेल्या किंवा असा आरसा असेल तडा गेलेला, तर तो सुद्धा तुम्हाला आधी दुरुस्त करायचा आहे. तुम्हाला आधी त्या वस्तू बाहेर काढायच्या आहेत. त्यांनीसुद्धा आपल्या जीवनावर एक वाईट परिणाम होत असतो. आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणी निर्माण होत असतात, त्याच्यामुळे आपलं आरोग्यसुद्धा खराब होत असतं. तर त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे ग्रंथ. तर आपल्याला खूप हौस असते, आपल्याला कोणी एखाद्याने सेवा सांगितली किंवा एखाद्याने असं सांगितलं की हा ग्रंथ आण, तो ग्रंथ आण, आपण आणतो. तर आपण आपल्या घरामध्ये खूप असे ग्रंथ आणून ठेवतो, पण आपल्याकडनं ते काही वाचन होत नसतात, असं कारण असतं. तर त्याच्यावर धूळ बसते, तर तीसुद्धा तुम्हाला स्वच्छ करायची आहे. आणि बघा, फाटलेले ग्रंथ असतात, त्याचे कवर वगैरे फाटलेले असतात, तर ते सुद्धा तुम्हाला लगेच दुरुस्त करून घ्यायचे आहेत, असं तुम्हाला करायचं आहे. कारण कधीही कधीही आपल्या घरामध्ये कोणते फाटलेले ग्रंथ असे ठेवू नये असं म्हटलं जातं. त्यामुळे तुमच्या जर घरामध्ये अशा काही वस्तू असतील तर त्या तुम्हाला आधी घराच्या बाहेर काढायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर येणार इलेक्ट्रॉनिक वस्तू. तर इलेक्ट्रॉनिक वस्तू आपल्या घरामध्ये भरपूर असतात, तर ज्या वस्तूंचा काही उपयोग नाही त्यासुद्धा आपण ठेवून देतो, तर ते सुद्धा चांगलं नसतं. आपल्या घरात ठेवणं त्या वस्तू चांगलं नसतं. तर अशा काही वस्तू असतील तर गंज लागलेल्या किंवा तुटलेल्या अशा वस्तू असतील इलेक्ट्रॉनिक, तर तुम्हाला त्या बाहेर काढायच्या आहेत. आणि फॅनसुद्धा बघा, फॅनसुद्धा आपला स्वच्छ असावा. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं आणि शेवटचं असं आहे ते म्हणजे घड्याळ. तर बंद घड्याळ कधी आपल्या घरामध्ये ठेवू नये असं म्हटलं जातं, त्यांनी आपली प्रगती कधीच होत नाही. काय होतं, आपण असा विचार करतो की आता घड्याळ बंद पडले ना, जाऊ दे, कशाला आपण काही त्याच्याकडे बघायचं असं वाटतं. आपल्याकडे मोबाईल आहे, त्याच्यामध्ये आपल्याला टाईम दिसतोय. आपण जर TV चालू केला त्याच्यामध्ये आपल्याला टाईम दिसेल, म्हणजे आपण असा विचार करतो. हे अतिशय चुकीचं आहे. बघा, बंद घड्याळ आपल्या घरामध्ये ठेवू नये, कधीही घड्याळ आपल्या घरामध्ये चालूच पाहिजे, हे याचं कारण असतं. काय होतं त्याने तुम्हाला मी आधी सांगितलं की आपली प्रगती होत नाही, तुमची कोणतीच कामं होणार नाही, सगळ्या कामामध्ये तुम्हाला अडथळे येणार. तुमच्या घरामध्ये जर अशा काही वस्तू असतील तर त्या तुम्हाला आधी बाहेर काढायच्या आहेत. आणि बघा, त्याच्यानंतर येणार समईसुद्धा, तुटलेली समई वगैरे असते तीसुद्धा तुम्हाला घरामध्ये ठेवायची नाही आहे, तीसुद्धा तुम्हाला बाहेर काढायची आहेत. तर आता मी तुम्हाला जे काही सांगितलं आहे तर आता तुम्हाला समजलं असेल की अशा काही वस्तू असतील तर ते तुम्हाला आधी बाहेर काढायच्या आहेत. आणि बघा, या सगळ्या वस्तूंचा आहे ना आपल्या जीवनावर खूप वाईट परिणाम होतो. आपलं जर घर स्वच्छ असलं तर काय होतं, आपल्याला खूप असं प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. तर आता तुम्हाला समजलं असेल. आणि जरी तुमच्या काही शंका असेल, काही प्रश्न असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आजचा तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.